नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अतिशय आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत आणि ही आता फायनल आणि अत्यंत महत्त्वाची बातमी असल्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. तर चला करूया आजच्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजची सर्वात मोठी खुशखबर, मोदी सरकार मार्फत सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना दोन मोठे गिफ्ट, जाणुन घ्या सविस्तर माहिती या संदर्भामध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, पंतप्रधानांनी केला खुलासा. तसेच पंतप्रधान यांनी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी दोन मोठे गिफ्ट लागू केले आहेत. कोणते दोन लागू केले आहेत ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका आणि ही बातमी आपल्या महत्त्वाच्या मित्रांना शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिलासादायक, केंद्र सरकार मार्फत सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी दोन मोठे गिफ्ट मिळणार आहे. पहिली महत्वाचा गिफ्ट आहे नवीन वेतन आयोग. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्यात आले असून पुढील 18 महिन्यात आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करण्यात येणार आहे व पुढील 18 महिन्यामध्ये म्हणजे मे 2027 मध्ये आपला अहवाल समिती केंद्र सरकारला सादर करणार आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष नवीन वेतन लागू करण्यासाठी सप्टेंबर 2027 पर्यंत वाट पाहावी लागेल. त्यानंतर पगार वाढ, केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान 2.00 पट फिटमेंट फॅक्टर जारी केला असून नवीन वेतन आयोगामध्ये मोठी पगार वाढ होणार आहे. आता सरकारने 2 पॉईंट हा फिटमेंट फॅक्टर अंतिम केला आहे. त्यामुळे किमान पगार हे 5,000 ते 15,000 पर्यंत थेट मूळ वेतनात वाढ होईल. निवृत्तीचे वय 62 वर्षे हाही अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय 60 वर्षावरून 62 करण्याबाबत प्रस्ताव केंद्र सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना आणखी 2 वर्षाची अतिरिक्त सेवा मिळणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारने अधिकृत निर्णय घेतला नसून या संदर्भात येत्या कॅबिनेट बैठकीत या निर्णयावर अधिकृत घोषणा होईल आणि नंतर शासन निर्णय निर्गमित होईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.